नागपूर येथील दिनांक 23 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणाने विदर्भाच्या भाषेच्या संगमाची भूमी असे प्रतिपादन करून भाषेचा सन्मान तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले विकास कामे, त्यांच्या नेतृत्वात आज महाराष्ट्रातील अनेक विकास कामांचं देखील कौतुक केले जाते. प्रत्येक भाषेचं कौतुक करून तसेच मुख्यमंत्र्यांच्या या भाषणामुळे अनेकांना विदर्भाच्यांनी त्यांचे स्वागत केलंय, विदर्भवासियांनी त्यांचं स्वागत केलंय. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे नेतृत्व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सांभाळलं आहे. तसेच त्यांचे नेतृत्व मार्गदर्शन सदैव लाभलंय, म्हणून एवढे विकसित काम जोमात होत आहे.
या विदर्भामध्ये प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी आपल्या साहित्यातून, खंजिरी भजनातून, आपल्या विचारातून, आपल्या ग्रामगीतेतून या ठिकाणी जो विचार दिला, ते देखील एक अभिजात अशा प्रकारचं साहित्य आहे. आणि आधुनिक काळामध्ये श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, राजा बढे, प्राचार्य राम शेवाळकर, महेश एलकुंचवार, कविवर्य सुरेश भट, कविवर्य ग्रेस, डॉक्टर VV Kolte, गत्र्य माडखोलकर आणि अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली, परशुराम खुणे यांच्यासारख्या अनेक साहित्यिकांनी, लेखकांनी आपल्या या संस्कृतीला अतिशय समृद्ध करण्याचं काम केलं. आणि खरं म्हणजे ही विदर्भाची भूमी भाषेच्या संगमाची भूमी आहे. इथे ज्या प्रकारे प्रखरतेनं मराठी साहित्याचं निर्माण झाला, तेवढ्याच प्रखरतेनं या ठिकाणी हिंदी साहित्याची निर्मिती देखील झालेली आपण बघितली. आणि म्हणूनच कदाचित हे एकमेव असं शहर असेल जिथे अमोरासमोर मराठी साहित्य संघ आणि हिंदी साहित्य संघ आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या ठिकाणी या दोन्ही भाषांची प्रचंड मोठ्या प्रमाणात सेवा होताना आपल्याला पाहायला मिळते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.